नमस्कार, मी विलास बडे. न्यूज एटीन लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. कोरोनाचा वाढता संसर्ग रोखण्यासाठी राज्य सरकारनं बावीस डिसेंबर ते पाच जानेवारी दरम्यान रात्रीची संचारबंदी लागू करण्याचा निर्णय घेतला असताना दुसरीकडे मात्र राज्य सरकारनं पर्यटनाबाबत सकारात्मक भूमिका घेत पर्यटन स्थळांच्या ठिकाणी केले जाणारे नौकानयन, जलक्रीडा आणि इंडोर मनोरंजनाच्या कार्यक्रमांना परवानगी दिली आहे. सरकारच्या या नव्या निर्णयानं नाशिकमधील गंगापूर धरणावर एम टी डी सीनं सुरू केलेल्या बोट क्लबवर पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. लॉकडाऊनमुळे हैराण झालेल्या नाशिककरांसह राज्यातून नाशिकमध्ये पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सरकारच्या या नव्या निर्णयामुळे पर्यटकांनी समाधान व्यक्त केलंय. नाताळ आणि नववर्षाच्या पूर्वसंध्येला सरकारनं पर्यटन वाढीच्या दृष्टीने घेतलेल्या या सकारात्मक निर्णयाचं स्वागत केलं जात आहे. जगावरचं कोरोनाचं संकट कायम असल्यानं नागरिकांनी सरकारनं ज्या नियमांचा अधीन राहून हा निर्णय घेतलाय ते नियम पाळणं सुद्धा आपल्या सगळ्यांची जबाबदारी असणार आहे. त्यामुळे या जबाबदारीचं दर्शन सुद्धा आपल्या सगळ्यांना घडवायचं आहे पर्यटन करत असताना, नव्या वर्षाचं स्वागत करताना.
सरकारने नुकताच नौकानयन आणि इंडोर गेमसाठी आपल्याला परमिशन दिलेली आहे आणि लोक म्हणजे पर्यटक तर या गोष्टीची वाट बघत होते बरेच वर्षापासून. प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. आपण स्वतः बघ स्वतः सगळं बघत आहात, जवळजवळ सगळ्या चेअर्स ते कायम फुल असतात. नौकानयनला पण ॲडव्हान्स बुकिंग आहे. एकूण याच्यामध्ये सत्तेचाळीस आहेत बोट आणि टोटल जवळपास आठ प्रकारच्या बोट्स आहे. याच्यामध्ये जेटस्की आहे, कयाक आहे, बनाना बोट आहे, तसंच स्पीड बोट आहेत. अशा प्रकारच्या बोट सगळ्या इथे आहेत.
नाशिकचं एक जे आहे गंगापूरचं बोट क्लब ते चालू केलेलं आहे, तर अतिशय आनंद वाटतो इथं आल्यावर. आणि आम्ही आत्ता आलो, इथं व्हिजिट दिली, इथं सगळं सो सोशल डिस्टन्सिंगमध्ये चालू आहे आणि तसंच सॅनिटायझिंग वगैरे व्यवस्थित आहे. तर म्हणजे असं मनमोकळं वाटतं इकडं आल्यावर आणि आनंद वाटतोय.
आज फार दिवसांनी आम्ही बाहेर आलो. काय पूर्ण लॉकडाऊनमध्ये मुलं, बच्चे कंपनी सर्व घरी बोर होत होती, त्यांना काय घरात काही करमेना, म्हणून आज आम्ही काल इथे हे ओपन झाल्याचं आम्हाला कळलं, म्हणून आज आम्ही इथे आलो आणि खूप छान व्यवस्था इथे आहे.
इकडे आपल्याला खूप सगळे राईड्स घेता येतात आणि इथली सगळ्यात चांगली राईड जेट स्की आहे. मग तिकडे आपण जेव्हा जातो तेव्हा ते जेव्हा टर्न घेतात तेव्हा खूप मजा येते.
आम्ही आत्तापर्यंत घरी होतो तर बोर होत होतं, तर आता हे आम्ही इथे बोटिंग करायला आलो तर मज्जा आली आहे.
I think खूप चांगला डिसिजन घेतला आहे हा की सगळं आपल्यासाठी ओपन केलेलं आहे, विथ किपिंग इन माइंड की सगळे प्रिकॉशन्स घेतलेले आहेत की like sanitization and all that stuff आणि सगळं म्हणजे असं <clears throat> वाटत नाही की म्हणजे असं गोंधळमध्ये चाललो आहे आपण की खूप गर्दी आहे. सगळं असं प्रॉपर एक सिस्टमॅटिक वेने होतं आहे, हे एक चांगली गोष्ट आहे.
यानंतरची बातमी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाची आहे. कोरोना संकटात सुद्धा पर्यटकांनी नववर्षाच्या स्वागतासाठी ताडोबाला पसंती दिलेली आहे. त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात जाऊन नववर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटकांनी पसंती दिलेली आहे, ताडोबाला पसंती दिली आहे. त्यामुळे ताडोबातील सगळे बुकिंग हाऊसफुल झालेत. चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील पर्यटन आता रुळावर येऊ लागलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनलॉक नंतर ताडोबातील पर्यटन ऑक्टोबरपासून सुरू झालं. विदर्भात थंडीचा कडाका वाढू लागताच नवीन वर्षाचं स्वागत सलग सुट्ट्यांमुळे गर्दी वाढली. सकाळ दुपार अशा दोन सत्रात उबदार कपड्यांसह पर्यटक वन्यजीव यांची भ्रमंती बघण्यासाठी श्रीमंती अनुभवतायत. कोरोनाचं संकट अद्याप टळलेलं नाही, त्यामुळे व्याघ्र प्रकल्पात सध्या परदेशी पर्यटकांना प्रवेश नाकारण्यात आलाय. आगामी काळात सर्व सुरळीत होत ताडोबातील अर्थकारण वेगानं पुन्हा एकदा रुळावर येईल असा विश्वास सुद्धा पर्यटन व्यावसायिकांना वाटू लागलाय.
आता कुठे थोडं मोकळं झालं, मग आम्ही प्लॅन केला करून इथे ताडोबाचा, कारण की ताडोबाबद्दल खूप ऐकून होतो आम्ही. आणि सध्या टायगरची मुवमेंट्स खूप आहेत इथे आणि माझी विनंती सगळ्यांनी यावं इथे. ॲटमॉस्फिअर खूप चांगला आहे इथे आणि सहकार सगळ्या इथल्या जो स्टाफ आहे यांचं सहकार्य पण खूप चांगलं लाभतो आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी यावं आणि ह्या टूरचा आनंद घ्यावा.
न दिसणारा, खूप कमी दिसणारा आणि एक शर्मिला प्रवृत्तीचा लेपर्ड आम्हाला मेन गेटच्या जवळ दिसलेला आहे जेव्हा आम्ही परतीला परत येत होतो. आणि त्याची खूप अप्रतिम हे झालेली आहे. बिलकुल गाडीच्या समोर होता पन्नास मीटरवर आणि बसलेला होता. आणि.
हिवाळा सुरू होताच भारतासारख्या उष्णकटिबंधीय देशात स्थलांतरित पक्ष्यांच्या आगमनाला सुरुवात होते. जंगल आणि तलाव यांनी समृद्ध असलेला आपल्या राज्यातील चंद्रपूर जिल्हा अशा प्रकारच्या स्थलांतरित पक्ष्यांचं आवडतं ठिकाण. यावर्षी सुद्धा स्थलांतरित पक्ष्यांचं जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आगमन झालंय. युरोप, उत्तर आणि मध्य आशिया, सायबेरिया आणि मंगोलिया यासारख्या भागातून हे पक्षी महाराष्ट्रात दाखल होत असतात. भारतातील महत्त्वाच्या व्याघ्र प्रकल्पांपैकी एक असलेला मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प, इथं निसर्गानं सांजवेळी क्षितिजावर मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील ढाकणा या वनपरिक्षेत्राच्या पातुर्ला पठारावर मनमोहक अशी अतिशय सुंदर रंगाची केलेली ही उधळण आहे. हे मनमोहक दृश्य पायी गस्तीवर असताना ढाकणा वनपरिक्षेत्र अधिकारी हिरालाल चौधरी यांनी आपल्या मोबाईलमध्ये टिपली आहे.
कोकणचं मिनी महाबळेश्वर म्हणून ज्याला ओळखलं जातं त्या दापोलीत आता थंडीचा कडाका वाढलाय. इथला पारा सहा अंश सेल्सिअसवर जाऊन पोहोचलाय. या थंडीचा आनंद लुटण्यासाठी अनेक नागरिक मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडतायत. मात्र कडाक्याच्या थंडीनं आंबा बागायतदार सध्या चिंतेत आहे.
गेले दोन दिवस दापोलीत खूपच थंडी पडली आहे. थंडी भरपूर असली तरी आल्हाददायक असल्यामुळे लोक खूप म्हणजे सकाळी पण खूप मोठ्या प्रमाणात लोक त्याचा आस्वाद घेत आहेत, बाहेर पडलेले आहेत, व्यायामाला आलेले आहेत, खेळायला मुलं आलेली आहेत. त्यामुळे थंडी जास्त असली तरी सुखकारक आहे दापोलीसाठी.
याच शहराची आणि याच थंडीची भुरळ पडून पर्यटक साधारण डिसेंबरच्या आसपास या दापोलीत येत असतात आणि आता ह्या पर्यटकांना आणि सगळ्या ह्या क्रीडा शौकीनांना खरोखर या आल्हाददायक थंडीचा लाभ घेता येईल. दापोलीच्या ऐतिहासिक आझाद मैदानात तुम्ही पाहताय किती मुलं आता प्रॅक्टिस करतात, योगासनवाले काही लोक येतात तिथे, सकाळची मंडळी प्रॅक्टिस करत असतात. त्याचबरोबर पर्यटकही या गुलाबी थंडीचा नक्कीच आस्वाद घेतील असं मला वाटतं.
कोकणचे मिनी महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण गारटले आहे. मी दापोलीमध्ये आहे. दापोलीमध्ये चांगलाच गारठा पडला आहे आणि लोकांनी आता उबदार कपडे बाहेर काढलेत, तर अनेकांनी व्यायामावर सुद्धा भर दिला आहे. दापोलीचा पारा सहा अंश सेल्सिअसवरती गेला आहे. पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात हा गारठा पडला आहे आणि अनेकांनी आपल्या व्यायामाला तर पसंती दिली, मात्र अनेक लोक या उबदार थंडीचा आनंद लुटण्यासाठी या मैदानावरती येत आहेत. गारठा पडल्यामुळे आता आंबा बागायतदारामध्ये थोडी चिंता पाहायला मिळते, कारण या हे जे वातावरण आहे आंब्यासाठी पोषक नाही. शेतकऱ्यामध्ये जरी चिंता असली तरी नागरिकांमध्ये मात्र उत्साह पाहायला मिळतोय. Shivaji Gore, news eighteen Lokmat, Dapoli, Ratnagiri.
यानंतरची बातमी निफाडमधली आहे. दोन बछड्यांना वन विभागानं त्यांच्या आईच्या कुशीत पोहोचवलंय. आई बछड्याची ही भेट सीसीटीव्हीत कैद झाली आहे. ऊसाची तोडणी सुरू असताना एका शेतात पंधरा ते वीस दिवसाचे बिबट्याचे दोन बछडे आढळून आले. आईपासून दुरावलेल्या या बछड्यांना वन विभागानं त्याच भागात ठेवून सीसीटीव्ही लावला. रात्री मादी आली आणि तिनं आपले दोन्ही बछडे घेऊन गेले. माय लेकराची ही भेट सीसीटीव्हीत कैद झाली. मात्र मादी या भागात असल्यानं ग्रामस्थांची चिंता वाढली. शिरूर तालुक्यातील आंधळगाव इथल्या ऊर्जा दूध डेअरीजवळ असणाऱ्या रस्त्यावर रस्ता ओलांडताना नुकतंच जन्मलेलं बिबट्याचं पिल्लू नागरिकांना सापडलं. स्थानिक रहिवासी या रस्त्यानं जात असताना बिबट्याचं पिल्लू रस्त्याच्या बाजूनं रस्त्यापलीकडे असणाऱ्या उसात जाण्यासाठी रस्ता क्रॉस करत होतं. काही दिवसांपूर्वी जन्मलेलं हे बिबट्याचं पिल्लू आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना याबद्दलची माहिती दिली. त्यामुळे थोड्याच वेळात वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तिथं पोहोचले.
आज आम्हाला इथे.
जुन्नर तालुक्यातील बल्लाळवाडी इथल्या सुमारे चाळीस फूट खोल कठडे नसलेल्या विहिरीत पडलेल्या बिबट्याची सुटका करण्यात वन विभागाला यश आलंय. खंडू नामदेव डोंगरे यांना त्यांच्या घराजवळच्या विहिरीत बिबट्या पडल्याचं लक्षात आलं. याबद्दलची माहिती वन विभागाला कळवल्यानंतर वन विभागाचे कर्मचारी माणिकडोह बिबट निवारा केंद्राचे डॉक्टर महेंद्र ढोरे, डॉक्टर निखिल बनकर तसंच ग्रामस्थांनी विहिरीत दोराच्या साह्यानं पिंजरा सोडून बिबट्याला जीवदान दिलं. पूर्ण वाढ झालेला अठरा महिन्यांचा नर जातीच्या या बिबट्या माणिकडोह बिबट निवारा केंद्रात उपचारासाठी त्याला दाखल करण्यात आलंय. कठडे नसलेल्या विहिरीत रात्रीच्या वेळी भक्ष्याच्या शोधात पाठलाग करताना बिबट्या पडला असण्याची शक्यता कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. शिर्डीतील प्रवरा नदी पात्रातल्या बंधाऱ्यात हजारो माशांचा मृत्यू झालाय. राहुरी तालुक्यातल्या गंगापूर वसंत बंधाऱ्यात हे मृत मासे आढळून आले. बंधाऱ्याच्या कडेला मृत माशांचा अक्षरशः खच पडलेला दिसला. मृत माशांच्या दुर्गंधीनं परिसरातल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची भीती निर्माण झाली आहे. दरम्यान हे मासे कशामुळे मृत झाले याचं कारण मात्र अजून स्पष्ट नाहीये. कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंचगंगामध्ये सुद्धा लॉकडाऊनच्या नंतर पुन्हा एकदा प्रदूषण वाढू लागलेलं आहे. पंचगंगा प्रदूषित व्हायला सुरुवात झाली आहे. त्याचं चित्र इचलकरंजी शहराजवळ असणाऱ्या तेरवाड बंधारा या ठिकाणी पाहायला मिळालं. दूषित झालेल्या पंचगंगा नदीनं सध्या एक टोक गाठलेला आहे आणि यात हजारो मासे सध्या मृत्युमुखी पडतायत. दरम्यान पंचगंगा नदी प्रदूषित कशामुळे होतीये, त्याच्या मागचं कारण काय आणि ते रोखण्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी काय केलं हा सवाल सुद्धा विचारला जातोय. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी यावेळी बांधून टाकलं. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव अशोक शिंगारे यांना संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी पंचगंगा नदीवरच बांधून ठेवलं. दूषित पाण्यामुळे सध्या पुन्हा एकदा लॉकडाऊनच्या नंतर नद्या प्रदूषित झालेल्या आहेत. त्या नद्यांना जो मोकळा श्वास लॉकडाऊनच्या मध्ये मिळालेला होता तो मात्र पुन्हा एकदा अनलॉकमध्ये गेलेला आहे असं म्हणावं लागेल. कोल्हापूर मधली ही दृश्य बघतोय. पंचगंगा नदीपात्रामध्ये माशांच्या मृतदेहांचा अक्षरशः खच पडलेला आहे. पण हे मृतदेह नेमके कशामुळे पडले, ते मृत्युमुखी कसे पडले हे मात्र कळू शकले नाहीये. पण पाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषित झालेलं आहे, त्यामुळेच या माशांचा मृत्यू झालावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. संदीप, हे प्रदूषण कशामुळे वाढत आहे आणि हे प्रदूषण रोखण्यासाठी काय उपाययोजना केल्या जात आहेत?
एक तर पंचगंगा नदी ही देशातली सहाव्या क्रमांकाची प्रदूषित नदी म्हणून विलासला ओळखलं जातं आणि अनेक उद्योगधंदे असतील, साखर कारखाने असतील, त्यांचं सगळं पाणी जे आहे किंवा कोल्हापूर इचलकरंजी शहरातलं जे सांडपाणी आहे ते सगळं पाणी पंचगंगा नदीमध्ये मिसळत असतं. आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण याच पंचगंगा नदीचं निर्मळ रूप जे आहे म्हणजे अक्षरशः तळ दिसेल असं स्वच्छ पाणी आपण प्रेक्षकांना दाखवलं होतं.
होय,
पण आता ही दुर्दैवी बातमी आपण दाखवतोय, लाखो मासे मासे जे आहेत ते मृत झालेले आहेत दूषित पाण्यामुळं आणि या पाण्याचं पंचनामा करावा अशी एक मागणी आज सकाळपासून तेरवाड बंधाऱ्याजवळ अनेक नागरिकांनी केली होती. आणि त्यानंतर ज्या वेळा त्या ठिकाणी जिथं प्रदूषण नियंत्रण नियंत्रण मंडळाचे अधिकारी ज्यावेळा पंचनामा करायला आले तेव्हा त्यांच्याकडून उडवा उडवीची उत्तरं आली म्हणून संतप्त स्थानिक नागरिकांनी अक्षरशः त्या अधिकाऱ्याला बांधून घातलं. आता सध्या त्या अधिकाऱ्याची सुटका केलेली आहे पोलीस घटनास्थळी पोहोचल्यामुळं, पण एक संताप व्यक्त केला जातोय कारण प्रदूषण नियंत्रण मंडळ जे घटक कारणीभूत आहेत प्रदूषण व्हायला त्यांच्यावर कारवाई करत नाहीत असा आरोप स्थानिकांचा आहे.
खरंय.
त्यामुळं आज अधिकाऱ्याला अक्षरशः बांधून घातलं होतं आणि हा संताप नागरिकांचा आपल्याला पाहायला मिळाला.
आशा करूया आशा करूया की यानंतर तरी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना जाग येईल आणि प्रदूषण करणाऱ्यांवर कारवाई होईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यासोबत या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. नववर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण सगळेजण सज्ज झालोय. त्याच दरम्यान ख्रिसमस सुद्धा अगदी तोंडावर आलेला आहे आणि या ख्रिसमसची सुद्धा जोरदार तयारी सुरू आहे. पण यंदाच्या नाताळवर कोरोनाचं सावट आहे. नाताळ साधेपणानं साजरा करण्याचं आवाहन सरकारनं केलंय. यंदाच्या नाताळवर कोरोनाचं सावट असल्यानं नाताळ साधेपणानं साजरा करा असं आवाहन गृहमंत्र्यांनी केलेलं आहे. चर्चमध्ये पन्नास जणांनाच प्रार्थनेसाठी परवानगी देण्यात आली आहे. मास्क लावा, फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन करा, चर्चमध्ये निर्जंतुकीकरणाची व्यवस्था करा अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि गाण्यासाठी दहा गायकांनाच परवानगी देण्यात आलेली आहे. गायकांनी वेगवेगळ्या माईकचा वापर करावा, लहान मुलं ज्येष्ठांनी घराबाहेर पडणं टाळावं, वयोवृद्धांसाठी ऑनलाईन प्रार्थनेची सोय करावी, फटाक्यांची आतषबाजी नको, एकतीस डिसेंबरची प्रार्थना मध्यरात्री ऐवजी संध्याकाळी करा अशा काही सूचना ख्रिस्ती बांधवांना करण्यात आलेल्या आहेत आणि या सूचनांचं पालन करणं सुद्धा बंधनकारक असणार आहे. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथे थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.